गणेश चतुर्थी म्हणले की मोदक आला, तर आपण उकडीचे मस्त असे मोदक बनवणार आहोत. बनवायला घेऊया. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. योगिताचा तुम्हा सर्वांना नमस्कार. तर आता मोदक बनवायला घेऊया. कढई घेतलेली आहे आपण, तर त्यामध्ये आपण 3 वाटी पाणी घेणार आहोत. तर 3 वाटी पाणी आपण हे तापायला ठेवणार आहोत. तर गॅस चालू करूया आपण. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, पाणी गरम करायला ठेवूया. त्यामध्ये 1 चमचाभर तेल ओतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून घेऊया. तर पाणी थोडंसं गरम होत आलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचाभर मी साखर टाकून घेत आहे. साखर टाकून झालेली आहे. तर आपलं पाणी छान गरम करायला ठेवूया. पाण्याला थोडीशी उकळी येत आली की आपल्याला त्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तर आपलं पाणी तापलेलं आहे, तर त्यामध्ये आपण पीठ टाकून घेऊया. तर ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने 3 वाटीभर आपल्याला इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर मी इथे एक लाटणं घेतलेलं आहे, ते लाटण्याच्या साहाय्याने मी इथे पीठ मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे सर्व पीठ आपण मिक्स करून घेऊया. गॅस बारीक केलेला आहे मी इथे. तर आपल्याला हे पीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तर सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं पीठ सर्व शिजत आलेलं आहे तांदळाचं, तुम्ही बघू शकताय. तर गरम गरम असतानाच आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, गॅस बारीक करून. तर इथे आपलं पीठ तयार होत आलेलं आहे. तर एका ताटामध्ये काढून घेऊया आपण आता हे पीठ. तर मोठं ताट घेतलेलं आहे, पीठ पण ओतून घेतलेलं आहे त्यामध्ये. तर चमच्याच्या सहाय्याने आपल्याला पीठ हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ खूप गरम आहे, हाताला चटके बसतात, त्यामुळे सावकाशपणे करा. तर आपल्याला गरम गरम असतानाच हे पीठ मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही वाटीने किंवा तांब्याने हे पीठ मळू शकताय. तर मी त्या हातानेच गरम गरम पीठ मळून घेत आहे, तुम्ही बघू शकता इथे.
तर मला भांड्याने, वाटीने किंवा तांब्याने अवघडल्यासारखं होतं म्हणून हे पीठ मी हातानेच मळून घेत आहे. तर यामध्ये अजिबात गाठी व्हायला नाही पाहिजे, एकदम असं मऊसूत आपल्याला लोण्यासारखं हे पीठ करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे कुठेही गाठी झाली नाहीत आपल्या पिठाला. तर एकदम मऊसूत हे आपला इथं गोळा तयार होत आहे एकदम मस्तपैकी. पीठ एकदम छान शिजलं की त्याचा एक मऊसूत गोळा तयार होतो आणि अजिबात आपण लाटताना सुद्धा हे आपलं पीठ कडेने चिरत नाही आपली ही पारी. तर तुम्ही बघू शकता इथं अशा प्रकारे आपल्या पिठाचा मस्तपैकी गोळा तयार होत आहे आणि हाताने सुद्धा आपण हे पारी केलं तरी कुठेही चिरत नाही, तुम्ही बघू शकताय. तर एकदम मस्तपैकी आपलं इथं पीठ शिजून तयार झालेलं आहे. तर आपण हे लाटणार नाही, तर आपण आता मोदकाच्या साच्याने आपण हे मोदक बनवणार आहोत. तर इथं मस्तपैकी आपलं पीठ तयार झालेलं आहे. झाकून ठेवूया. झाकण लावून घेऊया आणि मोदकामध्ये भरण्याचं सारण तयार करायला घेऊया आपण. तर पॅनमध्ये गूळ घेतलेला आहे 1 वाटीभर, वितळवून घेऊया. तर बारीक गॅस करूनच आपल्याला हे गूळ वितळवून घ्यायचं आहे. तर आपला गूळ वितळवत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहे. मी जास्त बारीक केलेलं नाही, खिसणीच्या साहाय्याने आपण हे खोबरं किसून घेतलेलं आहे. तर सर्व आपण मिक्स करून घेत आहोत. तर बारीक गॅसवरतीच आपल्याला हे सर्व फिरवत राहायचं आहे, अजिबात मोठं करायचं नाही. मोठा जर केलं तर हे आपलं खोबरं करपून जातं, त्यामुळे बारीक गॅसवरतीच आपल्याला हे गूळ खोबरं शिजवून घ्यायचं आहे मस्तपैकी. त्यामध्ये थोडंसं तूप ओतून घेऊया आपण. एक अर्धा चमच्याचं आपण यामध्ये तूप टाकलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय इथं मस्तपैकी आपलं गूळ खोबऱ्याचं सारण तयार होत आलेलं आहे. तर यामध्ये आता मी 1-2 चमचेभर बेसनचं पीठ घातलेलं आहे. तर हे बेसनचं पीठ आपण तुपामध्ये मस्तपैकी भाजून घेतलेलं होतं. तर त्यामध्येच अर्धा चमचाभर विलायची पावडर टाकलेली आहे. सर्व हे मिश्रण मिक्स करून शिजवून घेऊया आपण.
तरी ते आपलं मस्तपैकी आपलं सारण तयार होत आलेलं आहे. तर आपल्याला जास्त करपवायचं पण नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम असं यातला ओलसरपणा पण गेलेला आहे आणि मस्त असं आपलं इथं सारण तयार झालेलं आहे. तर काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. ताट घेतलेलं आहे, तर ताटामध्ये आपण हे सारण सर्व थंड करायला ठेवूया. थंड झाल्यानंतर आपण मोदक वळायला घेऊया. आता आपण पीठ काढून घेऊया. तर यातलं अर्ध पीठ काढून घेऊया आपण.
तर आपण सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा पिस्ता घेतलेले आहे, पिस्त्याचे काप, साचा घेतलेला आहे. तूप लावून घेऊया, तूप किंवा तेल. तर अशा प्रकारे साच्याला आपण तूप लावून घेत आहोत.
पाकळ्या आहेत ते आपण मोदकाच्या साच्याला लावून घेऊया आणि 1, 2, 3 पिस्त्याचे काप आपण इथे लावून घेणार आहोत. आणि जे आपण पीठ तांदळाचं तयार केलेलं होतं ते आपण अशा प्रकारे साच्याला लावून घेत आहोत. तर दोन्ही बाजूला अशा प्रकारे आपण तांदळाचं पीठ हे लावून घेत आहोत. तर आपल्याला झाकून घ्यायचं आहे. त्याची काडी पण लावून घेऊया आपण मोदकाच्या साच्याची. तर आतमध्ये बोट घालून आपण मोदकाच्या साच्यामध्ये मस्तपैकी सारण असं दाबून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपण सारण भरून घेत आहोत. तर यामध्ये आपल्याला गुळ खोबऱ्याचं सारण भरून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर आपलं सारण इथे गुळ खोबऱ्याचं भरून होत आलेलं आहे. तर वरच्या बाजूने आपल्याला तांदळाचं पीठ तयार केलेलं होतं ते पीठ लावून घेणार आहोत आणि अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे आपल्याला बोटाच्या साहाय्याने. थोडं वरनं तुपाचा बोट लावलेला आहे मी. तर काढून घेऊया. तर अलगदपणे आपल्याला हे काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं तर मस्तपैकी आपलं इथं मोदक तयार झालेला आहे आणि दिसायला पण मस्त आणि सुंदर दिसतात. तुम्ही बघू शकताय गुलाबाची पाकळी आणि पिस्त्याचे काप लावल्यामुळे आपलं मोदक एकदम सुरेख आणि सुंदर दिसत आहे. बाकीचे मोदक पण असेच तयार करायला घेऊया आपण. सर्व मोदक आपण साच्याच्या साहाय्याने बनवायला घेऊया आता.
तर साचा घेतलेला आहे, त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्ता लावून घेतलेला आहे. पीठ लावून घेऊया आपण. तर दोन्ही बाजूने आपल्याला हे तांदळाचे पीठ शिजवून घेतलेले लावायचं आहे. मस्तपैकी आपलं इथं पीठ शिजलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काय जास्त वेळ लागणार नाही इथं मोदक करायला. तर आपण झाकण लावून घेऊया, काडी पण लावून घेऊया त्याची मोदकाच्या साच्याची. तर यामध्ये आपल्याला गुळ खोबऱ्याचं सारण भरून घ्यायचं आहे. तर आपण सारण भरून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकताय, तर अशा प्रकारे आपण हा पण मोदक तयार करत आहोत. कोणताच वेळ लागत नाही आपल्याला, साच्याने केले की एकदम पटकी झट होतं. तर आपलं सारण भरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपला हा सुद्धा मोदक तयार झालेला आहे. एकदम सुंदर आणि खूप मस्त दिसतोय, भारी दिसतोय, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे सर्व मोदक आपण तयार करून घेतलेले आहेत. लास्टचा राहिलेला आहे तो पण आपण करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण साच्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे आणि सर्व मोदक आपण साच्याच्या साहाय्याने करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर काढून घेऊया आपण. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपले इथं साच्यामधले मोदक तयार झालेले आहेत. तर हे सर्व मोदक आपण उकडायला ठेवणार आहोत वाफवायला. तर एकदम मस्त असे दिसतात, खूपच भारी दिसतात, तुम्ही बघू शकताय. तर इथे एक तुम्हाला सिक्रेट सांगणार आहे मी, तर तुम्ही बघू शकताय. तर आपल्याकडे काही केसर नाही, तर त्यासाठी आपण इथे थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर त्या तुपामध्ये आपण येलो कलर टाकलेला आहे, फूड कलर आपण भातामध्ये हे ते घालतो तो कलर आहे इथं, तो टाकलेला आहे. तर आपल्याला हे तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन दोन थेंब आपल्याला या मोदकावर टाकायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय, तर अशा प्रकारे मी मोदकावर एक एक थेंब दोन दोन थेंब जसं होईल तसं आपल्याला इथे टाकायचे आहेत.
तर आता आपले मोदक असं दिसतात, पण एकदम उकडले ना एकदम मस्त आणि भारी दिसतात आपले हे मोदक. तर आपलं पाणी पण गरम झालेलं आहे. मोदक आपण ताटामध्ये ठेवून घेऊया. तर मोदक ठेवून घेतलेले आहेत. तर 10 मिनिट आपण हे वाफवून घेणार आहोत. झाकण लावून ठेवूया. तर 10 मिनिटांनी मोदकांचा कलर पण बघूया आपण. तर आपले इथं 10 मिनिट झालेले आहेत, झाकण काढू. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपले मोदक तयार झालेले आहेत. एकदम येलो कलर आलेला आहे आपल्या मोदकांना. तर हे वाटतच नाही की उकडीचे मोदक असतील. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपले मोदक तयार झालेले आहेत. काढून घेऊया, थंड करायला ठेवू. तर मी एक ट्रे घेतलेला आहे छोटा, तर त्यावरती आपण हे मोदक सर्व ठेवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय एकदम सुंदर आणि मस्त असं सुरेख असे आपले इथं मोदक तयार झालेले आहेत. दिसायला पण खूप भारी दिसतात, एकदम असे मस्त आणि झटपटीत आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. मुलं पण अगदी एकदम मस्त आवडीने खातील असे आपले इथं मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मोदक म्हणलं की सर्वांना आवडतो. त्यात अशा वेगळ्या प्रकारचे मोदक म्हणले की आणि जरा आवडीने खातात. तर अशा प्रकारे सर्व मोदक आपले मस्तपैकी तयार झालेले आहेत. सर्व काढून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथे सारण भरून मस्तपैकी उकडीचे मोदक तयार केलेले आहेत. धन्यवाद.